उपवासाला खिचडी खाऊन, साबुदाण्याची खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर साबुदाण्याच्याच खिचडीपासून तुम्ही ही अतिशय सोपी अशी रेसिपी नक्की ट्राय करा. तर ही आहे उपवासाची मिसळ. कशी बनवायची? अगदी बनवायला सोपी आहे. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून मला सांगा बरं ही मिसळ कशी लागते खायला आणि कशी झाली आहे ते. नक्की ट्राय करा हां. चला तर वळूया साहित्य आणि कृतीकडे. नेहमीचे साहित्य लागतं तेच लागणार आहे आपल्याला. खिचडीसाठी जे आपण वापरतो ते सगळ्या गोष्टी आपण वापरणार आहोत. भगरसोबत जी शेंगदाण्याची आमटी बनवतो तीच इथे बनवणार आहोत. चला तर पाहूया अजून काय लागणार आहे ते. इथे बघा, मी शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले आहेत. तुम्ही साल नाही काढलीत तरीही चालणार आहे. मिरच्या मी इथे तिखट घेतलेल्या आहेत. जवळजवळ मी 10 ते 12 मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या तिखट आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत. जास्तीचे शेंगदाणे मी खिचडीसाठी घेतलेले आहेत, सॉरी, कमीचे शेंगदाणे मी खिचडीसाठी घेतलेले आहेत. ते मी शेंगदाणे वाटून मिरचीसुद्धा त्याच्यातच वाटलेली आहे. जवळजवळ 4 ते 5 मिरच्या मी शेंगदाण्यासोबत वाटून घेतलेल्या आहेत. मस्त असं जाडसर थोडं वाटण करायचं आहे. तुम्हाला जर मिरच्या वाटून नसेल घालायच्या तर तुम्ही त्या कापूनही टाकू शकता. मग फक्त दाण्याचं कूट करून घ्यायचं. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी उरलेले दाणे आणि 5 ते 6 मिरच्या मी इथे घालून घेतलेल्या आहेत. आमटी थोडी तिखट असलेलीच चांगली, कारण मग ती चव देणार नाही, एकदम पानचट पण ती चांगली लागणार नाही आपल्याला उसळमध्ये. आणि आपल्याला ती थोडी पातळ बनवायची, मग ती थोडी तिखट असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे बघा, मी फक्त शेंगदाणे आणि मिरचीची पेस्ट बनवलेली आहे. थोडं मीठ घातलं आहे. तुम्ही जिरं खात असेल उपवासाला तर तुम्ही जिरंसुद्धा घालून घेऊ शकता याच्यात वाटून, किंवा फोडणीमध्ये घातलं तरी चालणार आहे. तर इथे मी पातेल्यात तेल गरम केलं होतं. वाटलेला सगळा मसाला मी याच्यात मस्त परतून घेणार आहे. अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ते शेंगदाण्याची आमटी अशी कच्ची चांगली नाही लागणार आपल्याला, तर ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मस्त परतून झालं की आपल्या कन्सिस्टन्सीनुसार पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त व्यवस्थित परतून झालेलं आहे. तेल सुटलं आहे सगळ्या बाजूने आणि मी आता ते पाणी ॲड केलेलं आहे. अगदी छान कलर आलेला आहे आमटीला. तर आता तुम्ही म्हणाले पाणी जास्त झालं आहे, तर नाही, हे पाणी एवढंच आपल्याला घालायचं आहे, कारण आपण हे उसळ मिसळ बनवत आहोत, तर ती थोडी पातळ असणं गरजेचं आहे. नाही तर ती घट्ट झाली तर आपली मिसळसुद्धा थोडी घट्ट घट्टशी होईल आणि आपल्याला तशी नको आहे. मस्त उकळी आलेली आहे आमटीला आणि छान आपली आमटी तयार आहे खाण्यासाठी. काहीही अजून दुसरं करायची गरज नाही. इथे दुसरीकडे बघा, मी तो थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि मिरचीचा कूट करून घेतला होता तो, आणि उकडलेले बटाटे इथे मी 4 ते 5 घेतलेले आहेत.
भिजवलेला साबुदाणा तर आपण नेहमीच करतोच. आपल्याला खिचडी करायची असेल तर आपल्याला साबुदाणा भिजवावाच लागतो, म्हणून मी इथे साबुदाणा भिजवण्याची प्रक्रिया दाखवलेली नाही. तर साबुदाणा भिजत घालून ठेवला होता. इथे मी बटाटे मॅश करून घेतलेत. फोक पण आपल्याकडे असेल तर त्यांनी मॅश करा, नाही तर आपली किसणी घ्या किंवा हाताने मॅश केलं तरी चालणार आहे. इथे मी फोक पण करत आहे, तर तसंच केलं पाहिजे असं काही गरजेचं नाही. मस्त मॅश करून घ्या सगळे बटाटे. तुम्हाला जर थोडे बटाटे असे दाताखाली यायला आवडत असेल किंवा थोडे जाडसर बटाटे आवडत असेल तर तुम्ही ते थोडे जाड ठेवले तरी चालेल. मी इथे अगदी मॅश करून घेतलेले आहेत. अगदी एवढेच नाही पण थोडे थोडे मी मॅश केलेले आहेत. मला जास्त जाड बटाटे आवडत नाहीत, तर मी असे मॅश करून घेतले. आणि मस्त तेल कढईमध्ये मी तापवून घेतलेला आहे. हा जो वाटलेला दाण्याचा कूट आणि मिरचीचा कूट आहे, मिरची आणि दाण्याचा कूट एकत्र, तो मस्त तेलामध्ये आधी मी परतून घेणार आहे. तो अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा, कारण आपण कच्च्या मिरच्या या शेंगदाण्याच्या वाटपामध्ये घातलेल्या आहेत. व्यवस्थित परतायचा आहे तो. आणि अगदी व्यवस्थित परतल्यानंतर तुम्ही पाहू शकता याला तेल सुटेल थोडंसं, अगदी नॉर्मल सगळा असा गोळा होईल. थोडा परतत आला की हे वेगवेगळं होत जाईल आणि थोडासा तो सुटत चालला की मग आपण त्यात साबुदाणा घालून घ्यायचा आहे. भिजवलेला साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. एवढ्या वेळेमध्ये साबुदाणा मोकळा करून झाला की तो मी आता ह्या कढईत घालून घेतलेला आहे. बघा व्यवस्थित आता हा मसाला आणि साबुदाणा आपल्याला व्यवस्थित परतायचा. इथे थोडी फ्लेम थोडीशी कमी करा, जोपर्यंत आपला मसाला सगळा साबुदाणा लागत नाही आणि तो एकजीव होत नाही तोपर्यंत. एकदा का आपला मसाला आणि साबुदाणा एकजीव झालं की आपल्याला हाय फ्लेमवर एक 2 ते 3 मिनटं पटापट साबुदाण्याची खिचडी परतून घ्यायची आहे. इथे कुठेही हाय फ्लेम सोडून जायचं नाही आहे किंवा आपली साबुदाण्याची खिचडी जळू शकते. तर हाय फ्लेमवर अशा प्रकारे बघा इथे माझा सगळा मसाला साबुदाणा लागलेला आहे. सगळा मी मोकळा करून घेतलेला आहे मसाला. आणि आता मी इथे फ्लेम हाय केलेली आहे. पटापट अशा प्रकारे खिचडी परतून घ्यायची आहे. आणि एकदा का खिचडी परतून झाली तर आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि फ्लेमला थोडं मीडियम लो करणार आहोत. मीडियम लो केली तर पुन्हा 1 ते 2 मिनिटांनी पुन्हा आपण साबुदाण्याची खिचडी एकदा परत मस्त परतून घ्यायची. खालची बाजू वर, वरची बाजू खाली, हे मिक्स करत राहायचं आहे खिचडी. तुम्ही पाहू शकता साबुदाणा अगदी व्यवस्थित फुललेला आहे आणि इतका मऊ झालेला आहे. अशाच प्रकारे आपला साबुदाणा फुगला पाहिजे. अजिबात ती खिचडी पांढरी दिसली नाही पाहिजे. पांढरी खिचडी कधी होते आपली, जेव्हा ती कच्ची राहते किंवा कडक जर असला आपला साबुदाणा तर ती पांढरी खिचडी ठेवली तुम्ही तर ती त्यामुळेच कडक होते, पण तुम्ही ती व्यवस्थित परतलेली नसते. तर पांढरी अजिबात ठेवायची नाही आपल्याला साबुदाणे. व्यवस्थित मिक्स करून घ्या अशा प्रकारे. त्यानंतर बघा साबुदाणा होत आल्यावर मी इथे वरतून त्यावर बटाटा घालून घेतला आहे, मीठ घालून घेतलं आहे. व्यवस्थित बटाटा आणि मीठ पण मी मिक्स केलेलं आहे वरच्यावर आधी, आणि मग पूर्ण खिचडीमध्ये मी बटाटासुद्धा मिक्स करून घेत आहे. इथे अगदी व्यवस्थित मिक्स करायचं, मीठ कुठेही राहता कामा नये किंवा मग त्या बटाट्यालाच मीठ राहून जाईल असं पण व्हायला नको. तर बटाटाही व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आणि आता आपली इथे खिचडी मस्त तयार झालेली आहे खाण्यासाठी. नक्की ट्राय करा अशा प्रकारे खिचडी, अगदी सुटसुटीत आणि मऊ खिचडी होते. इथे पुन्हा 1-2 मिनटं मी परत झाकण ठेवलं होतं आणि बघा तर अशा प्रकारे आपली खिचडी खाण्यासाठी अगदी तयार आहे. मस्त मऊ लुसलुशीत आणि अगदी सुटसुटीत अशी आपली खिचडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता चमच्याने अगदी सहजरित्या ही खिचडी खाली पडते, अगदी मऊ आणि अगदी सुटसुटीत, एक दाणासुद्धा इथे एकमेकांना चिपकलेला नाही आहे. अशी मऊ आणि सुटसुटीत होते ही खिचडी. नक्की ट्राय करा. तर आता इथे उसळ कशी बघा वाढायची आहे. प्लेटमध्ये खिचडी घ्यायची आहे, त्यावर मी इथे शेंगदाण्याची आमटी घालून घेतली आहे 2 चमचे. इथे दही मी घेतलेलं आहे. दही मी फेटून नाही घेतले, मी असंच घेतलेलं आहे. तुम्ही फेटून त्यात थोडी साखर वगैरे घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. साखर नसेल आवडत तर स्किप केली तरी चालेल. त्यानंतर इथे मी बघा हा बाजारातला चिवडा आहे, बटाट्याचा चिवडा, फराळी चिवडा जो आपण म्हणतो, तो मी आणलेला होता. तो मी इथे मस्त वरती एक काजू ठेवला आहे आणि फराळीचा चिवडा घालून घेतला आहे. अजून थोडा पाहिजे असेल तुम्ही अजून थोडा ॲड करू शकता. लिंबू जर तुम्हाला इथे आवडत असेल तर इथे तुम्ही वरतून लिंबूसुद्धा पिळू शकता. आणि खायला अगदी तयार आहे आपली मस्त अशी उपवासाची मिसळ. नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला.